नमस्कार, मी प्रशांत ससाने, महाराष्ट्र लाईव्ह तसेच Maharashtra Web न्यूज यामध्ये आपल्या सर्वांसोबत आपण आहोत कोपरखैरणे सेक्टर पाच या ठिकाणी. या ठिकाणी माजी नगरसेवक रवींद्र बाबाजी म्हात्रे या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी बसले आहेत. जवळपास सहा दिवस झाले या ठिकाणी त्यांचं साखळी उपोषण सुरू आहे, परंतु प्रशासनाला अजूनही कोणत्याही प्रकारची जाग येत नाहीये. जवळपास त्यांच्या या ठिकाणी आठ मागण्या आहेत, परंतु आठ पैकी कोणतीही मागणी पूर्ण होताना दिसत नाहीये. माझ्या बाजूला पाठीमागे तलाव जो आहे, गार्डनचा तलाव झाला आहे, त्या ठिकाणी मुले जे आहेत मुलं खेळत्या पाण्याच्या शेजारीच खेळताना दिसत आहेत. आज जर अशी अवस्था असताना देखील प्रशासनाला जाग येत नाहीये किंवा कोणतीही मागणी पूर्ण होत नाही, तर प्रशासन नेमकं काय बोलावे अशा ठिकाणी म्हणावं लागेल. आज या ठिकाणी अधिकाऱ्यांनी चार बेंचेस आणून ठेवल्या होत्या, पण ते चार बेंचेस पुन्हा रिटर्न नेऊन काय अधिकाऱ्यांनी साबित केलं असं म्हणावं लागेल. आज कोणत्याही प्रकारचं आंदोलन आहे या ठिकाणी दाबण्याचा प्रयत्न या ठिकाणी कुठेतरी होताना दिसतो. आज पालिकेने या ठिकाणी नागरिकांची दखल घेऊन हे आंदोलन थांबवावे असं म्हणावं लागतं, परंतु प्रशासन लक्ष देत नाहीये. नागरिकांच्या मागण्या देखील पूर्ण होताना दिसत नाहीये. आज विद्यार्थ्यांना किंवा लहान मुलांना पाण्यातच खेळावं लागत आहे, ही एक मोठी शोकांतिका आहे. परंतु नगरपालिका या गोष्टीकडे का लक्ष देत नाहीये हा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला. तसेच रवींद्र म्हात्रे जे आहेत त्या ठिकाणी उपोषणाला बसले, त्यांची मागणी पूर्ण होताना दिसत नाहीये. जर अशीच मागणी त्यांची पूर्ण झाली नाही किंवा त्यांचं आंदोलन थांबलं नाही तर येणाऱ्या पुढील काळात ते मोठ्या आंदोलनाच्या तयारीत आहे. धन्यवाद.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नवी मुंबई उपजिल्हा प्रमुख तथा माजी नगरसेवक रवींद्र बाबाजी म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली आपला प्रभाग आपली जबाबदारी या अनुषंगाने कोपरखैरणे सेक्टर पाच येथील कैलासवासी अण्णासाहेब पाटील उद्यानात गेल्या सहा दिवसापासून नागरिकांच्या समस्यासाठी साखळी उपोषण करण्यास बसले असून अद्यापर्यंत महानगरपालिका प्रशासनाकडून या आंदोलनाची दखल घेण्यात आली नाही, किंबहुना समस्या देखील जाणून घेण्याचा प्रयत्न पालिकेने केला नाही. या उद्यानात साखळी उपोषण सुरू झाल्यानंतर महानगरपालिकेने तात्पुरत्या स्वरूपात बेंचेस पाठवले होते, परंतु तेही पालिका परत घेऊन गेली आहे. शिवाय उद्यानात तलाव निर्माण झाल्याने आंदोलनकर्त्यांनी या पावसाळी तलावात मासे देखील पकडले आहे. असं असतानाही पालिकेच्या अधिकाऱ्यांनी कोणतीच दखल घेतली नाही. त्याचप्रमाणे उद्यानातील झोक्यावर मुलांना पाण्यातूनच खेळावे लागत आहे. याविषयी काही नागरिकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
मध्ये गैरसोयी भरपूर आहे. हे गार्डन आहे, या गार्डनमध्ये ब- ग- हराळी जर गणपतीला घेऊन जायचं म्हटलं तर हराळी नाही आहे. शेतामध्ये भात लावतो त्या पद्धतीने चिखल आहे, माती आहे, त्याच्यामध्ये गवत नाही, मुलांना खेळणी नाहीत, बसायला बाक नाहीत. काय मग काय या ठिकाणी आम्ही कशा पद्धतीनं या विभागात राहायचं? लोकांचं अं, रस्त्याचा प्र- प्रश्न आहे. काय सेक्टर आठमध्ये पाणी साचतं, त्याच्यावरती कोणी विचार करत नाही. अशा बऱ्याचशा समस्या आहेत. लोकांचे शेविंग संडास बाथरूमची लाईन आहे, लोकांना पाणी व्यवस्थित मिळत नाही. काही ठिकाणी क- छोटे पाईपलाईन आहे, काही ठिकाणी मोठी पाईपलाईन आहे, म्हणजे माणसं बघून पाईपलाईन टाकतायत किंवा काही सेक्टरमध्ये अ, सगळ्या व्यवस्था आहेत. आमच्या या पाच सहा सात आठ सेक्टरमध्ये सगळ्या व्यवस्था नाहीत, म्हणून साठी लोक कामधंदा सोडून काय या उपोषणाला या विभागातील माजी नगरसेवक रवींद्रजी म्हात्रे साहेब यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्व या ठिकाणचे घरमालक या साखळी उपोषणाला प्रतिसाद देतोय.
प्रशासन मंजूर करण्याच्यासाठी प्रशासनावर कुठेतरी काहीतरी छुप्या शक्तीचा दबाव आहे हे स निदर्शनास येत आहे. प्रशासनातल्या काही कर्मचाऱ्यांचा खरोखर इच्छा आहे की कामं व्हायलाच पाहिजे आणि होणारच, कामं करणं गरजेचं आहे त्यांना, पण कुठेतरी ह्या कामाचं श्रेय दादा घेतील या भीती आहे काही छुप्या शक्तीच्या मागे, म्हणून हा लेट लेट करायचं चालू आहे, तर काही कारण नाही.
खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर प्रशासनाला दुर्लक्ष करावा करायला भाग पाडते. प्रशासनाने पहिल्या आंदोलन आंदोलनाच्या टायमाला आम्हाला या ठिकाणी आश्वासन लेखी स्वरूपामध्ये दिलं होतं की तुमची जी काही समस्या असेल ती मार्गी लावण्यात येईल, परंतु त्या पद्धतीचं काम या ठिकाणी झालेलं नाही. प्रशासनाला खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर प्रशासनावरती काहीतरी दबाव असल्याशिवाय प्रशासन असं दुय्यम वागणूक जनतेला देत नाही. लक्षात आलं का? कारण या ठिकाणी बऱ्याचशा समस्या अशा आहेत की कंटो कंडोनियम अंतर्गत जी कामे आहेत, काही ठिकाणी कामं झाली, काही ठिकाणी कामं तशीच ठेवली आणि झाली दाखवून त्याचा निधी कुठेतरी खाल्ला गेला, म्हणून त्यांना त्या कामाची भीती आहे थोडक्यात. पण आम्ही आमच्या या ठिकाणी जे आमचे आधारस्तंभ आहे, जे माजी नगरसेवक रवींद्र बाबाजी म्हात्रे यांनी जी या उपोषणाला सुरुवात केली, याला संपूर्ण वारकरी संप्रदायाचा आणि सामाजिक जनतेचा पूर्णपणे पाठिंबा आहे. कारण जर ह्या चार पाच दिवसामध्ये जर प्रशासनाला जाग नाही आली तर येत्या तेरा तारखेला आम्ही घंटानाद म्हणून जाहीर मोर्चा हा महानगरपालिकेवरती नेणार हे शंभर टक्के.
प्रथम महाराष्ट्राचे आदर्श छत्रपती शिवाजी महाराज यांना माझं नतमस्तक, स्वर्गवासी बाळासाहेब बाळासाहेब ठाकरे यांना माझा मानाचा मुजरा आणि तसेच तिथे जमलेल्या सर्व सर्व नागरिकांना माझा जय महाराष्ट्र. प्रथम असं आहे की आज या कोपरखैरण्यामध्ये सेक्टर आठ नऊ सात म्हात्रे साहेब हे एक बुलंदी आवाज आहेत, बुलंदी आवाज, त्यांचं कुठेतरी हे आंदोलन दाबायचा प्रयत्न करतात. दुसरी गोष्ट म्हणजे ठाकरे गटाला कुठेतरी इथून संपवायचं आहे आणि त्यामुळेही महानगरपालिका दडपणानं कुठलंही काम ठाकरे गटाचं करू देत नाहीत. याच्यावर मोठा दबाव आपली आता जे केंद्रात महाराष्ट्रात सरकार आहे दुसरी गोष्ट म्हणजे हे मिंदे गट हा कुठून तरी ठाकरे गटांना संपवायचा प्रयत्न, पण तिथून ठाकरे गट संपणार नाही. आणि तसं म्हणाय गेलं तर आज या कोपरखैरण्यामध्ये माजी नगरसेवक एकच अशी बुलंदी आवाज म्हणून समजले जाणारे रवींद्र म्हात्रे साहेब आहेत. त्यांना कुठंतरी कुठल्या तरी ह्याच्यामधून दाबून त्यांना आपल्याकडं घेण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. हा प्रयत्न आम्ही नागरिक म्हणा नंतर त्यांचे सहकार्य आहेत ते सक्सेस होऊन देणार आहेत आणि साहेबांना सुद्धा आम्ही कुठे जाऊन देणार नाही. साहेबांनी असंच आंदोलन चालून ठेवावं. जर ह्या समस्या नाही मिटल्या तर पुढचा प्रयत्न आम्ही काय करायचा ती आम्ही ठरवतो. सरकारने कितीही दाबायचा प्रयत्न करावा, एक आमची एक असा बुलंदी आवाज हे समजणारे म्हात्रे साहेब आहेत ना, त्यांना आम्ही तिथपर्यंत पोहोचवणार आणि सरकारला तिथं आम्ही झुकवणार.
तसेच आंदोलनकर्ते रवींद्र बाबाजी म्हात्रे यांनी आंदोलन हे असेच चालू ठेवणार असल्याचे सांगितले.
आता बघितलं तर आपल्याला माहित आहे तलावसारखी परिस्थिती, आम्ही मासे पकडले, बरोबर श्रावण महिना होता, पण मासे नाही आले तरी मासे आले होते, पण ते सुकून म- मरतील म्हणून आम्ही ते पकडून ठेवले. त्याचबरोबर आपल्याला माहित आहे बेंचेस आले, बेंचेस गेले. पण आपला जो मेन मुद्दा आहे कुठला, ज्या कोपरखैरणे वार्ड क्रमांक सत्तेचाळीस च्या मधील पाच सात आठ हे विषय आहेत, ते वरती मी आ- वारंवार ते सांगतो, त्याच्यातला कमीत कमी एक तरी त्यांनी करून दाखवा. माझं एवढंच म्हणणं, जनतेच्या मी जनतेच्या लोक हितासाठी मी ते उपोषणासाठी बसलोय आणि तो माझा उद्देश आहे. त्यांनी नाही आले, त्यांनी स- त्यांनी मला फक्त एकच वर्कआउट द्या कुठले तरी, मी तिथं स्थगिती करतो.